नमस्कार, आपण पाहत आहात आवाज माझा.
वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराला Turbhe प्रभागात मोठा प्रतिसाद. Turbhe प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय SujatdadaAmbedkar यांचा भव्य रोड शो पार पडला. या रोड शोला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून परिसरात परिवर्तनाची लाट पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक चौदा क मधून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सूरज दशरथ वाकळे हे आपल्या प्रभागातील उच्च शिक्षित आणि तरुण नेतृत्व म्हणून जनतेसमोर आले आहेत. सामाजिक बांधिलकी, शिक्षण आणि विकासाच्या मुद्द्यांवर त्यांनी जनतेशी थेट संवाद साधला. या रोड शोच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीने प्रभागातील जनतेपर्यंत आपली भूमिका ठामपणे मांडली असून येणाऱ्या निवडणुकीत प्रभागातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय घडामोडींच्या ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी AawajMajhaNews सोबत रहा.
मी गौतम निकाळजे. आज आपण Turbhe या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अ, अधिकृत उमेदवार सूरज दशरथ वाकळे यांच्या प्रचारादरम्यान आलेलो आहोत आणि इथे त्यांचे बरेच कार्यकर्ते आहेत.
की आमची झोपडपट्टी म- राहिली नाही पाहिजे. आम्हाला पुन झोपडपट्टीचं पुनर्वसन झालं पाहिजे. आमच्या आम्हाला आतापर्यंत आम्ही ब बरेचसे उमेदवार अ, निवडून दिले, पण आता सध्याला आम्हाला बाळासाहेबांनी जी आमचा उमेदवार दिला आहे ते आम्हाला तेच आम्हाला निवडून द्यायचं आमची इच्छा आहे.
आपण काय सांगाल?
सर्वप्रथम लहा झेडपी शाळा, जिल्हा परिषद शाळा सगळ्या बंद झालेल्या आहेत ह्या बी जे पी सरकारमुळे.
अच्छा,
तर मला माझ्या हक्काचा माणूस आला तर माझ्या मुलांचं शिक्षण, जे माझं पुढचं भविष्य आहे ते उज्ज्वल होईल.
कशा प्रकारचं तुमच्या अ, नियोजन आहे?
ॲक्च्युली बाळासाहेब आंबेडकरांनी आज तुर्भेश्वर विभागामध्ये आज आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला तडा न जाता आज आम्ही सर्व परीने महानगरपालिकेमध्ये तुर्भेश्वर प्रभागामधून कसा नगरसेवक या ठिकाणी निवडून जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि स्थानिक मुद्द्यावर आणि विकासाच्या मुद्द्याला घेऊन आम्ही या ठिकाणी ही निवडणूक सामोरे जात आहोत. आज आपण या ठिकाणी बघितलं की तुर्भेश्वरमध्ये प्रभाग क्रमांक चौदा आणि प्रभाग क्रमांक वीस असे या ठिकाणी दोन प्रभाग आहेत आणि जर आपण आवर्जून पाहिलं तर एका पक्षामध्ये चार तिकीटं आहेत एकाच घरामध्ये आणि एका दुसऱ्या प्रभागामध्ये एकाच घराण्यामध्ये तीन तिकीटं आहेत. म्हणजे या ठिकाणी दुसरा लायक उमेदवार नाही का? मला या ठिकाणी पहिला प्रश्न हा पडतो. आपल्या कार्यकर्त्यावर आपला विश्वास नाही का? हा देखील मला या ठिकाणी प्रश्न पडतो. परंतु आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी आज तुर्भेश्वरचं वतीने आज मला बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी तिकीट देऊन या पूर्ण विभागाचं नेतृत्व करण्याची एक संधी दिलेली आहे आणि तमाम कार्यकर्त्यांचा खूप प्रतिसाद मला या ठिकाणी लाभतोय. पावणेगाव असेल, तुर्भेश्वर असेल आणि चौदा गावामधील प्र काही गावं असतील, या ठिकाणी त्यांनी सर्वांनी ठरवलेलं आहे की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच आपण या ठिकाणी निवडून देणार आहोत. शंभर टक्के स्कोप म्हणजे आजवर पंचवीस वर्षामध्ये लोकांनी सर्वांना संधी दिलेली आहे. आज तिसरा पर्याय म्हणून जनतेसमोर वंचित बहुजन आघाडी सक्षमपणे या ठिकाणी उभी आहे आणि म्हणून लोकांचा खूप अत्यंत असा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी भेटत आहे.
उत्कृष्ट असा
आम्ही डोअर टू डोअर प्रत्येकाच्या घरी ठिकाणी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि प्रत्येक भेटी देत असताना लोकांना एक सुशिक्षित उमेदवार म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या प्रभागात भेटलेला आहे आणि उत्त खूप शानदार असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी भेटत आहे.
लोकांकडनं लोकांकडनं थोड्याच वेळात अ, सुजात आंबेडकर येणार आहेत, त्यांच्याबद्दल जाणून घेऊ, त्यांचं काय पुढचं नियोजन काय असणार, कसं असणार आहे, त्याबद्दल काय सांगू शकाल आपण?
युथ आयकॉन आंबेडकर चळवळीचं भाग्यविधाते आदरणीय SujatdadaAmbedkar यांचं नवी मुंबई नगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये त्या Turbhe विभागामध्ये आपल्याला भेट भेट आणि प्रचार रॅलीसाठी या ठिकाणी आपल्याला संबोधित करणार आहेत. लवकरच काही कालावधीमध्ये ते आपल्याला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी हजर होणार आहेत.
आताच आपण अ, वंचितचे अधिकृत उमेदवार श्री SurajWakale यांच्याशी बोलणं झालेले आहेत.
माझं नाव परेश माने, मी सत्यशोधक मैत्री संघाचा एक अभ्यासक आहे. आमचा जो संघ आहे हा महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचे जे तत्व आहेत, प्र स्वातंत्र्य, समता, मैत्री या तत्वाला धरून आम्ही महाराष्ट्रामध्ये जे बाबासाहेबांचे लिटरेचर आणि फुलेंचे लिटरेचर आहे हे लोकांना समजून सांगणे आणि शिक्षण आणि आरोग्य या संदर्भामध्ये ग्राउंड लेवलवर काम करतो आम्ही. तसेच आम्ही तुर्वा स्टोअरमध्ये काम करत आहे.
आता आपण जे ग्राउंड लेवल तुमच्या ज्या समस्या आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
ग्राउंड लेवलच्या असं तुर्वा स्टोअरमध्ये असंख्य समस्या आहेत. गेली पंचवीस वर्ष आहेत ना, एक इथल्या एक समाजाला एका डांबून ठेवल्यासारखं परिस्थिती आहे, ते समोर कधी आलेच नाहीत. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघत आहात आता इकडे ब्रिजचं काम चालू आहे, गेली बारा वर्ष ब्रिजचं काम चालू आहे, पण त्या ब्रिजच्या कामामध्ये नुसते टाळाटाळ चालू आहे, जाणून बुजून टाळाटाळ चालू आहे. आणि त्याच्यामध्ये नाही नाही म्हटलं आज Turbhe तुर्भेकरांनी बावन्न तुर्भेकरांनी जीव गमावला आहे. आणि त्या माध्यमातून दुसरं आपलं डम्पिंगचं आहे. या डम्पिंगमुळे इथे कॉलरा, जॉन्डिस, मलेरिया अशासारखे रोग उद्भवतात आणि हे रोग उद् उद्भवले ना त्यासाठी एकही रुग्णवाहिका इथे नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रसूती काळामध्ये महिलांना, काही महिलांना जीव गमवावा लागला इथे. ही रुग्णवाहिका रुग्णवाहिकेची सोय करू शकले ना पंचवीस वर्षामध्ये. आणि अजून एक प्रश्न खूप मोठा आहे, इथले जे मुलं आहेत, आता आम्ही बघत आहे एक चळवळीचे कार्यकर्ते म्हणून आणि एक सामान्य तुर्भेकर म्हणून, या विद्यार्थ्यांना जाणून बुजून शिक्षणापासून कसं दूर करता येईल हा प्रयत्न एक षडयंत्रपूर्वक केला गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, इथे व्यसनाधीन मुलं बनवली गेलेत. व्यसनाधीन मुलं का बनवली गेलेत? कारण हे जर व्यसनाधीन मुलं अकरावी बारावीमध्ये शाळा सोडले तर या मुलांना दुय्यम दर्जाच्या कामाला लावून कायमचा त्यांच्यावर असं दाखवणार की हे लोक आम्ही तुमच्यावर उपकार केलेले आहेत.
इथं महिला उमेदवार सुद्धा आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांचं नाव आणि त्यांचं कार्याबद्दल थोडंसं माहिती घेऊया आपण. अ, मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव सारिका सुनील बोले. सर्वांना सविनय जय भीम.
आपण कुठल्या प्रवर्गामधून?
मी वंचित बहुजन आघाडी अ, प्रभाग क्रमांक वीस अ ची अधिकृत उमेदवार आहे.
अ, आमच्या पण तिकडे प्र प्रचार रोज चालू आहे पाच सहा दिवसापासून. तिथे पण भरपूर प्रमाणात समस्या जाणवलेल्या आहेत.
पुढे बघा, आता जस्ट आपलं दोन उमेदवाराशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी बऱ्याच इथल्या काय समस्या आहेत त्यांच्याशी त्यांचे सर्व त्यांनी जागरूक त्यांच्या सद्भावना आहेत. तर असंच आपण त्याचा पुढं प्रचार चालू असेल तेही बघत राहू पुढे काय होतं. आता थोड्या वेळात अ, SujatdadaAmbedkar येत आहेत, ती भावना व्यक्त करणार आहेत. काय नाव आपलं?
बाळू सुभाष होळकर आहे.
हां, काय सांगाल तुम्ही?
सर, मला तूफानों से कह दो कि अपने औकात में रहे, तूफानों से कह दो अपने औकात में रहे, क्योंकि SujatdadaAmbedkar के हौसलों को रोकना उनकी बस की बात नहीं है. मी एवढंच एक भीम सैनिक म्हणून स्वाभिमानाने सांगतो इथल्या जनतेला, जर आपल्या हिताचे प्रश्न या महानगरपालिका महानगरपालिकेमध्ये मांडायचे असेल तर आपल्याला या ठिकाणी SurajWakale आणि आपल्या ताईला निवडून दिलं पाहिजे.
समता सैनिक दल यांचे अ, सैनिक होते आणि कळकळीची वेदना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
ठिकाणी तुर्भे स्टोर या विभागामध्ये बाळासाहेब शिंदे पन्नास वर्ष झाले या ठिकाणी मी राहतोय, परंतु आमची दिशाभूल पन्नास वर्षापासून या जातीवादी संघटनेने केलेली आहे आणि आमच्या समाजाला एक पैशाचा आमिष दाखवून, दारूचा आमिष दाखवून शिने बळी पडलेला आहे. आज कितीतरी आंबेडकर चळवळीचे तरुण कार्यकर्ते या दारूच्या पायी मेलेले आहेत. आजचे जी सत्ताधारी लोक आहेत हे दारूबाजाची कामं, भट्टबाजाची कामं आणि कुठं पिकनिकला न्यायची कामं हे करतात. त्याच्यामुळं बाबासाहेबांचा समाज आता पैशावाला झालेला आहे आणि बाबासाहेबांचा समाज इथून पुढे पैशावर किंवा दारूवर किंवा कुठल्या क्वार्टरवर विकल्या जाणार नाही. आता एकच वादा भीमराव माझा आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्याला ठामपणे आणि प्रामाणिकपणे मत देतील अशी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
भीम. धन्यवाद. एम I am पक्षाचा कुठलाही प्रतिनिधी उभा नसल्याने माझे सूरज भाऊ जे वाकळे आहेत यांना आम्ही आमच्या पक्षातर्फे समर्थन दिलेले आहे. तर माझी अपील आहे की जेवढे आमच्या पक्षाचे मानणारे आहेत, जितने भी लोग ये सोचते हैं कि मजलिस के विचारों को आगे लेके जाना चाहिए, वो मायूस ना हो, क्योंकि अच्छा कैंडिडेट महानगर पालिका में पहुंचाना हमारा काम है और वो अच्छा कैंडिडेट आज हमारे बीच में है और SurajWakale के अ, रूप में वो आपके सामने है. मी एवढंच बोलेन की आपण सगळे जुडलेले आहात, आपल्या लोकांना जोडा, कारण शेवटचे दोन दिवस खूप क्रुशियल असतात. त्यावेळी लोक फुटतात, पैशाचा बाजार मांडतात, पैशाच्या बाजारामध्ये स्वतःला विकतात. तर आपली लोक विकली नाही गेली पाहिजे हे लक्ष ठेवा आणि माझ्या भावाला मदत करा. आणि जाता जाता एवढंच बोलेन की जसं सावित्रीबाई फुलेंच्या मागे फातिमा शेख होत्या, तसं माझ्या सूरज वाकळेंच्या मागे समीर शेख उभा राहील.
अच्छा, पॅनलला ताई पण आहेत. अ, ताई नाव काय आपलं? सारिका भोले ताई आहेत, हे पण पॅनलला उभे आहेत. मला माहित नसल्यामुळे मी हे बोललो नाही, पण मी करेक्ट करतो की या पूर्ण पॅनलला आपल्याला वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करायचंय आणि दुसरं कोणाला मतदान नाही करायचं, पैसे देणाऱ्यांना नाही करायचं आणि कोणाला नाही करायचं. ठीक आहे. ताईला आणि दादाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि महापालिकेला पाठवून आपल्या दीनदुबळ्या लोकांचं काम करून घ्या. सलाम अलैकुम.
या तुर्भे स्टोअरमध्ये मी पन्नास वर्षापासून राहतो. इथं सुविधा काय बरोबर मिळालेल्या नाहीत. त्यामुळं आज सगळं आंबेडकर आडवे सगळं एकजूट झालेलं आहे. अनेक पक्षामध्ये आंबेडकर चळवळीचे लोक आहेत, पण त्यांचं सगळ्याचं म्हणणं आहे सुरजदादा या बारणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्याचा उमेदवार आहे, म्हणून आम्ही कुठल्या पक्षात जरी असलो तर SurajWakale साहेबांना आम्ही मतदान करणार. पण आज या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरला साक्ष ठेवून सांगतो, बाबासाहेब आंबेडकर आमचा सर्वांचा बाप आहे. आणि ज्या ज्या माणूस बाबासाहेब आंबेडकरला मानणार आहेत असा एक बी माणूस बाबासाहेब आंबेडकरला मानणारा माणूस एक बी विकला जाणार नाही. आणि प्रामाणिकपणे सुरेशदादा यांना मत टाकील आणि प्रचंड बहुमताने त्यांना महानगरपालिकेवर पाठवील. जय भीम.
Buddhist Society of India संस्थापक भारतरत्न डॉक्टर आंबेडकर या संस्थेचा नवीमुंबई जिल्ह्याचा मी बौद्धाचार्य आहे, नवीमुंबई शिल्पकार आहेत. बंधू आणि भगिनीनो, आज विचार करा, तुर्बासूमध्ये पन्नास साठ वर्षापासून आपण सर्व लोक राहतात. हा ब्रिज आहे, ब्रिज हा पूल आहे, या ब्रिजसाठी पन्नास लोक बावन्न लोक मेलेत, बावन्न लोक मेले, पण कोणत्याही नगरसेवकानं लक्ष दिलं नाही. म्हणून ज्या महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्ट दिलं त्या कॉन्ट्रॅक्टला चार कोटी रुपये घेऊन ते पळून गेला आणि त्याचं काम चालू आहे. तर नगरसेवक आपलं परिवर्तन घडवायचं असेल तर आपण SurajWakale यांना आपण निवडून दिलं पाहिजे. SurajWakale निवडून दिल्याशिवाय परिवर्तन होणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. तेव्हा आपण आपण SurajWakale यांचा निशाणा गॅस सिलेंडर, प्रत्येकाला चार नंबर त्याचा नंबर आहे, तो चार नंबरवर गॅस सिलेंडर त्याच्यावर दाबून आपला नियम या तुर्बाशमधून नियमातून परिवर्तन करायचं आहे, म्हणजे आपला ब्रिज लवकर होईल, याची आपण नोंद घेऊ. आता या ठिकाणी आमचे गौ गौतम निकाळजे यांनी बोला, त्यांचा मी अत्यंत आभारी आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
धन्यवाद. आपण आताच इथले स्थानिक कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घेतलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आगे बढ़ो, बाळासाहेब आगे बढ़ो, SurajWakale आगे बढ़ो, भोळेताई आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपली निशाणी, आपली निशाणी.
परफेक्ट. हां, आता मी काय बोलतो, कोण बोलणार आहे? हां, हे त्याला लाव.
हा.
ओके, सो आपल्या प्रभागामध्ये काही वेगवेगळ्या समस्या आहेत ज्या आपण आतापर्यंत फेस करत आलो आहोत. जसं ब्रिजची समस्या असेल, गढूळ पाण्याची समस्या असेल, प्रसूती दरम्यान महिलांना न पोहोचणाऱ्या सुविधा असतील, तर या सर्व गोष्टी आपण खूप प्रयत्न म्हणजे खूप त्याला फेस करत आलो आहोत. तर आता हीच वेळ आहे आपल्याला आपल्या सगळ्या जे अ, मिळणारे जे अधिकार आहेत ते मिळवण्यासाठी आपण अ, आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे उच्च शिक्षित पदवीधर अ, उमेदवार आपण अ, महानगरपालिकेपर्यंत पोहोचवला आहे आणि त्या सगळ्यांसाठी आपल्या सहकार्याची अ, नितांत गरज आहे. आपण सर्व एकजुटीने एकमेकाच्या सहकार्याने अ, आपले SurajWakale वंचित बहुजन आघाडीचे, ज्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर, यास यांना प्रचंड बहुमताने आपण भरघोस मताने विजयी करायचं आहे आणि आपले अधिकार मिळवण्यासाठी त्यांना सपोर्ट करायचा आहे. सो वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो, SurajWakale आगे बढ़ो. जय भीम, जय महाराष्ट्र.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सुजात भाई तुम आगे बढ़ो, सुजात भाई तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. रोडवर जाऊ नका. पुढे घ्या म्हणून.
आतमध्ये डायरेक्ट आत या, करा. जा पुढं. जा ना, जा ना, सगळ्या. पुढं, पुढं, पुढं जरा सगळ्या. जा ना, पुढं.
म्हणून मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि इकडनंच पुढच्या सभेला जाणार आहे. आज वंचित बहुजन आघाडीकडनं सूरज दादा वाकळे हे उमेदवार आहेत. यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की सुरेश दादांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, रोजगारासाठी आणि स्वच्छतेसाठी आपण सर्वांनी सूरज दादांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावी ही आपल्याला विनंती करतो. पण आपल्या इकडे एकच उमेदवार उभा आहे. दुसऱ्याचा पॅम्पलेट द्या ना मग. मग मला पण तिकडेच घेऊन जायचं होतं. आणि तसंच हा कुठल्या प्रभागाचा सूरज दादा? प्रभाग क्रमांक चौदा मधनं सूरज दादा उभे आहेत आणि तसंच प्रभाग क्रमांक वीस अ आणि वीस ड मधनं सारिका भोलेताई आणि दिनेश पुटगे दादा उभे आहेत. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी गॅस सिलेंडरला मतदान करून जास्तीत जास्त मतांनी वंचितचे उमेदवार निवडून द्यायचे. आणि जिथे सिलेंडर नाहीये तिथे आपण सर्वांनी नोटाला मतदान करा ही आपल्याला विनंती करून थांबतो. जय भीम, जय संविधान.
दोन मिनिटं.
उपस्थित.